त्यांच्या
हा.
क्वालिटी.
ते दरड एक पॉईंट खूप चांगला आहे बघायला.
जवळ आहे पण काहीच करता येत नाही.
चेन्नई परिसरात.
चनई तांड्या चनईच्या बाजूला.
हो, आहे ना. हो हो. तिथं अलीकडे मंदिरही आहे. चेन्नईच्या तिथनं राईटला खाली उतरलं त्या मंदिरामधला जो शिलालेख आहे
हो.
हा हा, त्या चनईच्या
जवळपास आठशे नऊशे वर्ष जुना आहे.
हा.
आहे ना, जुना आहे.
दिसला नाही आम्ही गेलो होतो.
तिथे ना, इकडच नाही, चनई तांड्याच्या बाजूला.
तिथनं तो शिफ्ट केला. हा हा,
नाही आहे तिथं,
तांड्याच्या बाजूचा. हा.
तिथं होता. हा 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 हा.
कारण मी इतिहासाचाच आहे विद्यार्थी. मी आपल्या परिसरातल्या शिलालेखांचा शोध घेतला, म्हणजे विमा पाटलांना मी पुस्तक लिहिलं, त्याच्यातून दाखवून दिलं, ते सर्व मिळत नाही.
तो शिफ्ट. हा हा हा. नाही नाही, ते काही शिफ्टही केलं आहे. आता एक कुठला तो मंदिरमध्ये पण आहे, पण तो त्या
हा, म्हणजे रंगीन मशीन मधला आहे म्हणे.
ते आहे, पण तोही बहुधा ते
मी विचारलं होतं, मग काकाला विचारलं होतं कुठला आहे तो, मुंबई कुठल्या म्हणे, पाच मार्केटचा होता.
हा बहुधा हा आता
हा, एक तो कृषी शाळेमध्ये होता पहिले, तो आता कॉलेज कॉलेजला आपला
आणि हा कृषी शाळेतला खोलीच समोरच होता तो बाहेर.
कॉलेज आपला. हा,
भाषा
त्या मंदिरात बघायला गेलो.
शिलालेख नाही नाही खूप सारे शिलालेख आमच्या इथले
भाषा मराठीची प्राकृत
एक सात आठ शिलालेखांचा उल्लेख आहे विमो पठाणांच्या
आहे का? हा
वाचता येते?
पुस्तकात.
वाचता येतात.
आपल्याकडे तसे खूप शिलालेख होते.
नाही, त्याच्यात
हा,
म्हणजे मला आमचे आजोबा वगैरे सांगायचे, इथं दगडावर लिहिलेलं आहे, इथं दगडावर लिहिलेलं आहे, तिथं दगडावर लिहिलेलं आहे.
त्याचे अर्थ नव्हते ते.
तर त्यावेळेस त्यांना समजा कळायचं नाही की बाबा त्या त्याला शिलालेख म्हणतात. ते सांगायचे की इथं दगडावर लिहिलेलं आहे, तिथं काहीतरी कोरून असं लिहिलेलं आहे. असे बरेच शिलालेख होते, देवीच्या मंदिरात होते काही शिलालेख.
दोन.
मंदिरात.
हा, कलेश्वर मंदिरातला आहे आणखी.
कलेश्वरचा तर आहे.
तो बघितला, एक हा बघितला कृषी शाळेतला.
ह्याच्याकडे होत ना, शाळेत नाही.
हा, तो आहे.
बाबूराव देशमुखवर पुस्तक लिहिलेलं आहे.
परिसरातल्या इतिहासावर असेल, बाहुबलीच्या गडीवर किंवा कोळज्याच्या आणि गिरीवरच्या काम चालू असते. म्हणजे तीन त्याच्यामध्ये संदर्भ आहे. आपल्या परिसराला काहीच माहित म्हणजे आपल्याला माहित नव्हतं.
हा
म्हणजे मराठ्यांच्या इतिहासावर पुस्तकं लिहिलेले आहेत, म्हणजे पुण्याला परिसरात वगैरे, ते इथले संदर्भ त्याच्यामध्ये आले.
राज्य पक्षी म्हणतात, हरियाल म्हणायचं. राज्य पक्षी, राष्ट्रीय पक्षी म्हणून राज्याचा पक्षी हरियाळ आहे.
आता ज्यावेळेस मी शोध घेतलो त्यावेळेस लक्षात येते म्हणजे आपला उदगीरचं जे युद्ध झालं होतं
स्टेट गव्हर्नमेंट स्टेट.
हा हा हा
ते मुळात उदगीरला झालंच नाही, ते तांदूळजाला लढलं गेलं, पण उदगीर हे मोठं शहर होतं, त्यामुळे त्याच्या नावावर नोंद आहे त्याची.
नाव हा.
आणि त्याचा तह जो आहे म्हणजे निजामाला हरवलं मराठ्यांनी आणि तिथूनच ते पानिपतावर गेले. आपण जे म्हणतो पानिपतला गेले, तिथंच त्यांचं झालं त्यांना तांदूळजाला की बुवा अब्दालीला गेले. पूर्ण हालचाली होती ते धारूरच्या किल्ल्यावरून परळी मार्गे डोंगरी मार्गे शिकारीच्या त्या निजामाच्या काठावर वगैरे ते उल्लेख मूळ कागदात आहे, तांदूळचा उल्लेख मूळ कागदात आहे, पण असं लोकल लेवलला तेवढी माहिती नव्हती. ज्या वेळेला आम्ही गेलो त्यांच्या बावणे साहेबांकडे काही डॉक्युमेंट होते, त्यांच्या आधारा आधारावर गेलो. आता मला माझ्याच कॉलेजच्या लायब्ररीमध्ये कितीतरी पुस्तकात त्यांचा उल्लेख मिळाला.
हा
आणि आपलं हे जे आहे लातूर जिल्हा डिस्ट्रिक्ट गॅजेटियर, त्याच्या मला पृष्ठावर त्यांच्या पूर्वजांचा फोटो आणि आतमध्ये भरपूर मोठा उल्लेख आहे.
हा हा
ते कधी मी विचारच केला नाही. हा, त्यांनी सुद्धा विचार नव्हता केला तिच्यावर एवढा. हा, लोकल हिस्ट्रीमध्ये खूप मोठा म्हणजे हा निजाम प्रदेश असल्यावर बफर स्टेट म्हणून ते एक राज्य होतं पेशव्यांचं. म्हणजे निजामी प्रदेशामध्ये एक संस्थान पेशव्यांचं
हा
कुठलं?
तांदूळच्या.
तांदूळ ते संस्थान होतं.
हा हा ते म्हणजे एक समजा एक जहागीर
हा निजामाच्या हातात
हो हो हो.
जहागीर.
छोटी, पण ती पेशव्यांच्या ताब्यात होती.
असं आहे का?
हा, प्रदेश निजामी होता, म्हणजे बफर स्टेट म्हणून ठेवायचे.
हा
जसे आज म्हणतो आपण दुसऱ्या पक्षात आमदार असते <laughs> त्याच्या पद्धतीनं
हा हा.
हे अंबाजोगाईच्या वेणुताई चव्हाण विद्यालय आणि महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस असे तीन दिवस यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह संपन्न होतो.
त्यावेळेस सुद्धा राजकारणात तसे ते ठेवायचे. खूप मोठं आहे. आता थोडं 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 आणि जे अक्कलकोटचे भोसले आहेत त्यांचे त्यांच्या याच्यात सुद्धा सर्व उल्लेख आहे. ते आले होते माझा त्यांनी बोलावलं आम्हाला, दाखवतो तुम्हाला सगळं.
यावर्षी समारोहाचं हे चाळीसावं वर्ष आहे.
त्यावेळेस सुद्धा ते म्हणजे त्यांच्या वंशावळीतच ते काहीतरी यांची
समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी,
म्हणजे म्हणायचं असं की इतिहास हा कुठेतरी लिहिलेला असतो, पण ते आपण समजा तिथे गरज पडत नाही.
समितीच्या शाळा महाविद्यालयाचे सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, प्राध्यापक, ग्रंथपाल,
जसं आता हे किती सुंदर आहे, ते आपल्याच परिसरात आहे, तुम्ही इतकं समोर आणलं म्हणून रोज तर आपण जातो फिरायला, दिसत नाही आपल्याला.
अगदी सर्वस्तरीय कर्मचारी बंधू भगिनी जीव लावून हा उत्सव भरवतात.
हा, किती सुंदर. व्यक्ती पक्षी दिसला, पटकन थांबले.
या सर्वांचं नेतृत्व आरंभीच्या काळात
नाही नाही, त्याच्याही मेहनत आहे. आता ते जाताना पूर्ण म्हणजे आमच्या अवघड काम आहे, कारण आम्ही कॅमेरा काढेपर्यंत ते निघून जाते.
या परिसराचे नेते भगवानराव बापू लोमटे, त्यांचे स्नेही आणि सहकारी भगवानरावजी शिंदे बप्पा
मेहनत म्हणजे असं अभ्यास आहे विशेष.
हे
यांच्या माध्यमातून हा उत्सव शहरातील साहित्यिक कलावंतांच्या प्रेमानं आजपर्यंत जोपासला गेला.
वाईल्ड फोटो काढायचा असेल आणि त्याचा अभ्यास अभ्यास नसेल तर तुम्ही एखादं समजा पक्षी आहेत हे लांब असतात आणि एखादा प्राणी असेल तर तो अंगावर पडेल तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे, त्याच्याबरोबर कसं वागायचंय तुम्ही.
सद्यस्थितीमध्ये मागील काही वर्षांपासून या संपूर्ण समारोहाची धुरा आमचे सन्मित्र आणि साहित्यिक
सवयी माहीत असल्या पाहिजे.
आता काय झालंय, बरेच लोक आपला जो मूळ एरिया आहे
दगडूदादा लोमटे पाहतात. खूप जिव्हाळ्यानं दगडूदादा लोमटे, सतीश नाना चव्हाण
मुकुंदराज आणि नांदूर, सकाळी आता एवढी गर्दी व्हायली आणि लोकांना लोक काय म्हणतात, ते
राजाभाऊ लोमटे ही मंडळी आणि त्यांचे सर्व
आवाज
विषाला
जीवाभावाचे कर्मचारी बांधव हा उत्सव भरवतात.
पाणी लावतात आणि मग मग फिरतात.
या सर्वांचं ऋण अंबाजोगाईकरांवर, अंबाजोगाईच्या साहित्य संस्कृतीवर आहे.
म्हणजे सरांनी म्हटलं किंवा ते जात नाही तेच बरं आहे, ते खरं आहे ते.
अशा सर्वांच्या प्रती मी प्राध्यापक डॉक्टर Mukund Rajpankhe कृतज्ञता व्यक्त करतो.
म्हणजे आता गव्हर्नमेंट सुद्धा जसं व्याघ्र प्रकल्प म्हणून, आरक्षित प्रकल्प म्हणून पाण्यात पाहते, त्याच्या मागचं कारण ते आहे ना की लोकांच्या गरजा वाढल्या, लोक तिथलं हॅबिटेट खराब करायला लागले, म्हणून सरकार ते करते.
हा पक्ष्यांच्या छायाचित्रांचा उत्सव
साहेबांनी म्हणले ना नवीन ते तयार केले, त्याच्यात फक्त पक्ष्यांसाठी.
अभिजित अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली मुन्ना सोमानी आणि त्यांच्या मित्रांनी
जास्त आहे.
नाही, आवश्यक आहे ना ते. आता मी अकोल्याचा आहे, अकोल्यावरून खंडव्याला जाणार रेल्वे मार्ग आहे, तो मेळघाट होऊन जातो.
भरवलेला आहे. मी अभिजित लोहिया सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प, आमचा तो रेल्वेचा प्रोजेक्ट होता.
Thank you.